नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षेतील रिझनिंग या विषयाच्या probability, ज्याला आपण संभाव्यता म्हणतो, या घटकाचा भाग दुसरा म्हणजे पार्ट 2 या ठिकाणी आपण घेतो आहेत. आता पार्ट 1 मध्ये याची बेसिक इन्फॉर्मेशन आपण घेतली, ठीक आहे, ओके, की probability म्हणजेच नेमकं काय आणि probabilityमध्ये कशा कशावर आधारित प्रश्न विचारतात, ठीक आहे, ओके. आजच्या या भागामध्ये आपल्याला प्रश्न विचारतात कसे आणि ते सॉल्व्ह करायचं कसं हे आपल्याला पाहायचं आहे. चला बघा मित्रांनो, ज्यांनी पार्ट 1 probabilityचा पाहिला नसेल पहिले त्यांनी तो पार्ट पाहून घ्या, नंतर हा पार्ट 2 पाहायचा प्रश्न उत्तराचा, कारण की भाग 1 पाहिल्याशिवाय भाग दुसरा समजत नसतो मित्रांनो, लक्षात घ्या. चला एकदा रिवाइज करू आपण भाग 1 probabilityचा फॉर्म्युला आहे event divide by sample space. Event म्हणजे इच्छित शक्यता आणि सॅम्पल म्हणजे एकूण शक्यता, ज्याला शॉर्टमध्ये E divide by S. याच्यामध्ये आपण पाहिलं होतं कॉईन, एका कॉईनला दोन बाजू असतात, म्हणजे एका नाण्याला दोन बाजू, एक हेड असते आणि एक टेल असते. दोन कॉईन जर घेतले तर दोन कॉईनचे चार साईड असतात, दोन कॉईनचे सॅम्पल बनते 4, ठीक आहे, ओके, सॅम्पल बनते 4. एक तर दोन्ही बाजूला वरती हेड हेड पडेल, किंवा एका याच्यावर हेड पडेल दुसऱ्याच्यावर टेल पडेल, किंवा एका याच्यावर टेल पडेल दुसऱ्याच्यावर हेड पडेल, किंवा दोन्ही याच्यावर टेल पडेल, म्हणजे दोन कॉईनचे 4 सॅम्पल बनतात, म्हणजे एकूण शक्यता 4. एका कॉईनचे 2 सॅम्पल बनतात, दोन कॉईनचे 4 बनतात आणि 3 कॉईनचे 8 सॅम्पल बनतात मित्रांनो. किती? 8. चला हे झालं कॉईनबद्दल. त्यानंतर पाहू डाईस. ओके, डाईस ज्याला आपण क्यूब म्हणतो, ज्याला आपण घन म्हणतो, ज्याला आपण पासा म्हणतो, ज्याला आपण ठोकळा म्हणतो. आता एक डाईस जो असतो, एका डाईसला किती साईड्स असतात? सर 6 साईड असतात. पहिल्या साईडवर 1 राहील, दुसऱ्या साईडवर 2 लिहिलं राहील, तिसऱ्या साईडवर 3 पॉईंट राहील, चौथ्याच्यावर 4 लिहिलं राहील, 5, म्हणजे 6 साईड असतात, 6 पर्यंत अंक लिहिलेले राहील. एका डाईसचे सॅम्पल बनेल 6. दोन डाईसचे जर सॅम्पल विचारला तर दोन डाईसचे सॅम्पल बनते 36 मित्रांनो. किती? 36. आणि 3 डाईसचे सॅम्पल जर विचारलं तर 216 बनते. किती? 216. ओके, एका डाईसचे सॅम्पल 6, दोन डाईसचे सॅम्पल 36 आणि 3 डाईसचे सॅम्पल किती? 216. चला बघा मित्रांनो, लक्षात घ्या. चला आपण समोर घेऊ आपण. त्यानंतर कार्ड्स, मी याच्या आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर एकदा आपण रिवाइज करतोय. एकूण कार्ड 52 असतात. ते 52 कार्ड 4 शेपमध्ये असतात, 4 आकाराचे, ठीक आहे, ओके. याला म्हणतात इस्पिक स्पेड्स, याला म्हणतात किलावर म्हणजे क्लब्स, याला म्हणतात बदाम म्हणजे हार्ट्स, याला म्हणतात चौकट म्हणजे डायमंड. ओके, 4 शेपचे आणि प्रत्येक शेपचे पत्ते 13 असतात. 13, 13 दुने 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52. चालेल. त्यानंतर मित्रांनो, ठीक आहे, ओके, ब्लॅक जे असतात काळे पत्ते, काळे पत्ते स्पेडचे असतात आणि किलावरचे असतात. 13 स्पेड्स 13 किलावर, म्हणजे टोटल ब्लॅक कार्ड झाले मित्रांनो 26, 26. किती? 26. त्यानंतर बदामचे जे असतात रेड आणि डायमंड पण रेड असते. बदामचे रेडचे 13 आणि डायमंडचे 13 म्हणजे लाल पत्ते टोटल झाले 26. 26 काळे, 26 लाल. ओके, चला त्यानंतर हे आहेत फेस कार्ड. फेस कार्ड 4 प्रकारचे असतात मित्रांनो. किती प्रकारचे? 4 प्रकारचे. एक आहे ॲस, दुसरा आहे किंग्स, तिसरा आहे क्वीन्स, चौथा आहे जॅक्स. ओके, ॲस जे असतात ॲसचे 4 कार्ड असतात. ओके, म्हणजे एक स्पेडचा असतो, एक क्लबचा असतो, एक डायमंडचा असतो, एक हार्टचा असतो. 4 ॲस असतात, 4 किंग असतात, 4 क्वीन असतात आणि 4 जॅक्स असतात. ओके, म्हणजे टोटल फेस कार्ड किती झाले? 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12 आणि 4 चोक 16. ओके, 16 असतात मित्रांनो. त्यानंतर चला आता भाग दुसरा, ज्याची सुरुवात आपल्याला करायचे, प्रश्न विचारतात कशाने, सॉल्व्ह करायचं कसं. बघा लक्षात घ्या मित्रांनो, फार फार सोपं आहेत. ठीक आहे, ओके, लक्षात घ्या. जर दोन नाणी हवेत उडली, आता दोन कॉईन जर हवेत फेकले, दोन कॉईन, एक कॉईन दोन कॉईन, त्यांना जर हवेत फेकले, आता दोन कॉईनचे हवेत उडले तर कमीत कमी एक हेड पडेल अशी संभाव्यता किती? आता संभाव्यता म्हणजेच probability, आणि प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. काय आहेत मित्रांनो? S E divide by S. E म्हणजे इव्हेंट, एस म्हणजे सॅम्पल, सॅम्पल म्हणजे एकूण शक्यता. चला आता दोन कॉईनच्या एकूण शक्यता काय काय बनेल पाहू आपण. एक तर काय येईल? हेड हेड, ओके. दुसरं काय येईल? हेड टेल, ओके, ठीक आहे, ओके. त्यानंतर काय येईल? टेल हेड, ठीक आहे, ओके. त्यानंतर काय येईल? Tail tail, tail tail. किती सॅम्पल झाले? यस सर, 4 सॅम्पल बनते. 4 सॅम्पल बनते म्हणजे 4 सॅम्पल कुठले याचे? इथे याचे खाली, ठीक आहे, ओके, 4 सॅम्पल. मग काय म्हटलं? कमीत कमी एक हेड, कमीत कमी एक, कमीत कमी जेव्हा म्हटलं तर मिनिममची लिमिट दिली असते, मॅक्झिममची दिलेली नाही राहत. मॅक्झिमम आपल्याला किती घेता येते? आता दोन कॉईन आहेत, मिनिमम एक हेड, या ठिकाणी बघा एक हेड आलाय, या ठिकाणी एक हेड, कमीत कमी एक, आणि जास्तीत जास्त किती चालते? जास्तीत जास्त दोनही हेड. म्हणजेच बघा लक्षात घ्या, कमीत कमी एक हेड, एक हेड, एक हेड, इथं दोन हेड आहेत, कमीत कमी एक पाहिजे, जास्तीत जास्त किती चालते? म्हणजेच किती आल्या शक्यता? 1 2 3, म्हणजेच आन्सर आला मित्रांनो किती? 3/4. Which option sir? Fourth option. समजलं मित्रांनो? एकदम सोपं आहेत, ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा लक्षात घ्या, ठीक आहे, ओके. चला आपण पाहू नंतरचा question, next question, question number 2. Okay, जर एक सोंगटी, सोंगटी म्हणजे डाईस, डाईस म्हणजे पासा, पासा म्हणजे ठोकळा म्हणजे क्यूब, एक डाईस जर पटावर टाकली, आता मी तुम्हाला सांगितलं की कोणताही जो डाईस असतो, डाईसच्या सॅम्पल, ठीक आहे, ओके, डाईसचे जे सॅम्पल असतात, ठीक आहे, ओके, डाईसच्या सॅम्पल किती बनतात? एक तर एक एक पहिल्या साईडवर 1 राहील, दुसऱ्या साईडवर 2 राहील, तिसऱ्या साईडवर तिसरा अंक राहील, चौथ्या साईडवर चौथा अंक राहील, पाचव्या साईडवर पाचवा अंक राहील, सहाव्या साईडवर सहावा अंक राहील. कारण डाईसला साईड किती असतात? 6 साईड, 6 बाजू असतात. टाकली तर तिच्या वरच्या बाजूतील अंक 2च्या पटीत असतील. आता सर्वात पहिले प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, याची संभाव्यता किती? संभाव्यता म्हणजे probability. प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला काय? E divide by S. E म्हणजे इव्हेंट, एस म्हणजे सॅम्पल, सॅम्पल म्हणजे एकूण शक्यता. एकूण शक्यता किती आली आहेत? 1 2 3 4 5 6, 6 शक्यता एकूण आहेत, 6 लिहायची खाली. इव्हेंट, आता इव्हेंट म्हणजे इच्छा, काय व्यक्त केली आहे, काय विचारलेलं आहे. वरच्या बाजूला अंक 2च्या पटीत, पटीत म्हणजे फाडा, 2च्या टेबलमध्ये येईल. आता 2चा टेबल बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, म्हणजे किती शक्यता आल्या? 3 शक्यता, म्हणजे आन्सर 3/6. आता 3/6 ला आपण लहान रूप करू शकतो. यस, 3 1 3, 3 2 6, म्हणजेच किती मित्रांनो? 1/2 आहे का option? Yes sir, third option 1/2, 1/2. Okay, त्यानंतर हा झाला क्वेश्चन नंबर 2. ठीक आहे, ओके. क्वेश्चन नंबर 3 पाहायचा मित्रांनो. तिसरा प्रश्न कशा प्रकारे आहे समजून घ्या. बघा लक्षात घ्या, YASHODNYAN FOUNDATION, हिंगणघाट, जिल्हा वर्धा. बघा लक्षात घ्या, ज्या ठिकाणी सर्वसामान्य गरीब होतकरू विद्यार्थ्यांकरिता गेल्या 14 वर्षापासून ही स्पर्धा परीक्षा चळवळ चालू आहे. हजारो विद्यार्थी वेगवेगळ्या पदांवर लागले आहेत. आता ही चळवळ आम्हाला महाराष्ट्रभर पसरवायची होती. या दृष्टिकोनातून हे यूट्यूब चॅनल आपण सुरू केला. अवघा 1 महिना झाला मित्रांनो. या 1 महिन्याच्या कालावधी महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतात मित्रांनो. असं तुमचं प्रेम राहू द्या. ज्यांनी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं त्यांनी करा आणि स्वतःच्या मित्रांना, नातेवाईकाला पाठवा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, तुमच्या मित्रांना याचा लाभ मिळू द्या. चला प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो काय म्हणते, एका बॅगमध्ये 6 पिवळे व 3 लाल चेंडू आहेत. बरं चला पाहू, एकूण चेंडू, एकूण चेंडू, एकूण चेंडू किती? ठीक आहे, ओके, 6 + 3 किती झाले सर? 9 चेंडू आहेत. एकूण चेंडू झाले 9. ओके, जर बॅगेत हात घालून 2 चेंडू काढले, किती चेंडू काढायचे आहेत? 9 चेंडू आहेत. 9 पैकी किती काढायचे आहेत? 2. आता 9 पैकी 2 असं जसं म्हटलं, बघा याच्या आधीच्या याच्यात मी एक व्हिडिओ बनलाय परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन. probability पाहण्याच्या आधी माझी विनंती आहे तुम्हाला की परम्युटेशन कॉम्बिनेशन हा टॉपिक पहा, 2 भागात बनवलेला आहे. परम्युटेशन कॉम्बिनेशन ज्याला फॉर्म्युला येईल त्याला हे गणित सोडवता येईल, कारण की या गणितामध्ये परम्युटेशन कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला वापरायचा आहे मित्रांनो. मग या ठिकाणी 9 पैकी 2, मी पहिलेच सांगितलं आहे परम्युटेशन कॉम्बिनेशनमध्ये जेव्हा वस्तू आणि व्यक्तीचे गट बनवायचे असतात त्यावेळेस कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला वापरायचा असतो. या ठिकाणी गटच बनवायचे आहेत, मग कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला मित्रांनो काय आहे रे कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला? सर 9 फॅक्टोरियल C 2 factorial आहे सर कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला. यस, व्हेरी गुड, अगदी बरोबर आहे मित्रांनो. मग आता 9 पैकी 2 घ्यायचे आहेत, ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा लक्षात घ्या, आता 9 पैकी 2 घ्यायचे होते. आता कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला आम्हाला या ठिकाणी वापरायचा आहे, 9 factorial, okay, C 2 factorial, okay. मग काय म्हटलं, 2 चेंडू काढले तर दोन्ही चेंडू एकाच रंगाचे असतील. बघा लक्षात घ्या, आता हे जे आहे 9 पैकी 2 ह्या झाल्या आपल्या मित्रांनो एकूण शक्यता. एकूण शक्यतासाठी आपला आन्सर किती येते हे पाहू आपण. बघा लक्षात घ्या, आता 9 फॅक्टोरियल आपला फॉर्म्युला आहे, 9 फॅक्टोरियल म्हणजेच 9 गुणेला 8 गुणेला 7, 7ला इथे मी क्लोज करतो, ठीक आहे, ओके. ज्यांनी कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला, कॉम्बिनेशनचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना हे लगेच लक्षात येईल, ठीक आहे, ओके. 7ला क्लोज केला, डिवाइड बाय 2 फॅक्टोरियल हे वाले गुणेला 9 मायनस 2 किती होते, 7 फॅक्टोरियल. 7 फॅक्टोरियल 7 फॅक्टोरियल कॅन्सल झाले, 2नी भाग जातो, बेचोक 8, यांचा गुणाकार मित्रांनो 9 चोक 36. एकूण शक्यता म्हणजे सॅम्पल मिळाले आम्हाला 36, सॅम्पल मिळाले 36. आता काढायचे सॅम्पल मिळाले 36, आम्हाला संभाव्यतेचा formula E divide by S. आता काढायचा आम्हाला इव्हेंट. मग इव्हेंट म्हणजे इच्छा काय व्यक्त केली आहे, काय पाहिजे यांना, दोन्ही चेंडू एकाच रंगाचे असतील म्हणते, एकाच रंगाचे चेंडू असले पाहिजे. चला ठीक आहे, ओके, इव्हेंट काढू आता आपण, इव्हेंट, ठीक आहे, ओके. इव्हेंट, इव्हेंट म्हणजे होते इच्छित, इव्हेंट म्हणजे काय होते मित्रांनो, इच्छित. इव्हेंट काढायचे आहेत, चला आता इव्हेंट काढू. दोन्ही चेंडू एकाच रंगाचे, पहिलं काढू पिवळे चेंडू. पिवळे चेंडू किती आहेत? यस सर 6 आहेत. मग 6 C 2 दोन्ही एकाच रंगाचे प्लस, ठीक आहे, ओके, दोन्ही पहिले पिवळे निघू शकते आणि दोन्ही लालही निघू शकते. लाल चेंडू किती आहे सर? 3 चेंडू आहेत लाल. यस, 3 फॅक्टोरियल C 2 factorial, यांची करायची दोघांची मित्रांनो बेरीज, म्हणजे आपल्याला इव्हेंट मिळणार आहे. चला करू आपण, ठीक आहे, ओके. हां, 6 6 इंटू 5 इंटू 4. मी 4 वर क्लोज केलं, काऊन क्लोज केलं, कारण की या दोघांची वजाबाकी केल्यानंतर खाली पण 4 येणार आहेत आणि खाली 4 येणार आहे म्हणजे ते कटणारच आहेत, म्हणून याला 4ला इथेच क्लोज केलं. 2 फॅक्टोरियल, तो 2 लिहून टाकायचा, गुणेला 6 मायनस 2 4 फॅक्टोरियल, ओके, प्लस मित्रांनो इथे पण तसंच 3 इंटू 2 इंटू 1, ओके, हां, डिवाइड बाय, आता इथे पण करता आलं असतं कॅन्सल 2 2, ठीक आहे, ओके, हां, 3 मायनस 2 किती होते, 1 फॅक्टोरियल, ओके, 2 फॅक्टोरियल म्हणजे बे एक बे कटले, राहिले काय, हां चला यांना पण सॉल्व्ह करू. 4 फॅक्टोरियल 4 फॅक्टोरियल कॅन्सल, 2चा भाग जातो बे त्रिक 6, यांचा गुणाकार 3 5 म्हणजे 3 गुणेला 5 प्लस मित्रांनो किती 3, ठीक आहे, ओके, 3 5 3 5 सर 15 होते, 15 प्लस 3 किती झाले मित्रांनो 18. 18 काय झाले इव्हेंट झाल्या, 18 काय झाल्या इव्हेंट. आपल्या प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला काय, संभाव्यतेचा फॉर्म्युला सर, प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला एकदम सोपा आहे सर. प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला आहे E divide by S. आणि ई ची व्हॅल्यू निघाली आहे सर 18, एस ची पण व्हॅल्यू निघाली आहे सर, आपण काढली आहे 36. ओके, 18 भागेला 36, यांचं करू लहान रूप, 18 1 18, 18 दुनी 36, आन्सर आलं 1/2. किती आलं मित्रांनो? 1/2. कळलं? एकदम फारच सोपं होतं, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, लक्षात घ्या, ठीक आहे, ओके. भाग 2 या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो सर्वे आपण लिमिटेड भाग घेतोय, लिमिटेड क्वेश्चन घेतोय. डिटेल प्रश्न जर तुम्हाला परम्युटेशन कोणताही घटक असो, परम्युटेशन probability असो, डायरेक्शन्स असो किंवा मॅथ असो, मराठी डिटेल जर तुम्हाला जर असं आवडलं असेल की नाही बा सरांचं आम्हाला चांगल्या प्रकारे समजते, तर आपली एक बघा प्ले स्टोअरला ॲप आहेत Success Guidance Point, YASHODNYAN FOUNDATION, ठीक आहे, ओके, सक्सेस गायडन्स पॉईंट, ठीक आहे, ओके. या आजच्या या व्हिडिओवर मी खाली लिंक पाठवतो त्यावाल्या ॲपची, ती लिंक सर्वांनी त्या लिंकला क्लिक करून ही ॲप डाउनलोड करा. त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम फार कमी पैशात, म्हणजे रिजनिंगचा महाराष्ट्रातला सर्वात स्वस्त कोर्स आपण आपल्या ॲपवर देतोय. फक्त 499 रुपयात संपूर्ण रिजनिंग 499 रुपये तुम्हाला मिळत आहेत. आणि रोज त्याच्यामध्ये एक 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 व्हिडिओ अपडेट होणार आहे मित्रांनो, रोज रोज अपडेशन त्याच्यामध्ये मिळणार आहेत, ठीक आहे, ओके. त्याच्यामुळे तो फक्त 499 रुपयाचा तो कोर्स तुम्हाला घ्यायचा आहे. बघा लक्षात घ्या, तुमची इच्छा, असं काही नाही, तुम्हाला जर आवडलं असेल तर. नंतरचा प्रश्न आहे, जर एकाच वेळी दोन नाणी हवेत उडवली, आता किती कॉईन आहेत? 2 कॉईन, तर जास्तीत जास्त एक हेड पडेल याची संभाव्यता की 2 कॉईन आहेत, ठीक आहे, ओके. आता probability चा फॉर्म्युला काय आहे? E divide by S, okay. आता दोन कॉईनचे सॅम्पल याच्या आधीच सांगितलं किती होते? 8. मग जास्तीत जास्त एक हेड, ओके. बघा 2 कॉईन, पहिलं येईल हेड हेड, दुसरं येईल हेड टेल, तिसरं येईल टेल हेड, ओके, चौथं येईल टेल टेल, ओके, सॉरी, ठीक आहे, ओके. 2 कॉईनचे सॅम्पल बनते मित्रांनो किती? 4, 8 नाही म्हणत 4, ठीक आहे, ओके. आता त्याच्यामध्ये काय म्हटलं, जास्तीत जास्त एक हेड, जास्तीत जास्त एक हेड, जास्तीत जास्त एक हेड जेव्हा म्हणतात म्हणजे मॅक्झिममची लिमिट दिली, मिनिममची नाही, मिनिमम किती चालते, नसले तरी चालते. हां, जास्तीत जास्त एक हेड म्हणजे 2 नाही पाहिजे, जास्तीत जास्त एकच हेड पाहिजे, एक हेड एक हेड, कमीत कमी किती असले चालते, नसले तरी चालते, म्हणजेच किती आलं मित्रांनो? 3. Answer is 3/4, answer is 3/4. जर एकाच वेळी 2 नाणी हवेत उडवली तर जास्तीत जास्त एक हेड पडेल याची संभाव्यता किती? जास्तीची लिमिट दिली होती, जास्ती एक दिले होते, कमीत कमी किती चालते? आन्सर येईल मित्रांनो 3/4, ओके. त्यानंतर मित्रांनो बघा लक्षात घ्या, जर एक नाणे हवेत उडवले तर फारच सोपं आहे. आता नाणं एकच, ठीक आहे, ओके. मग फॉर्म्युला आपला probability चा E divide by S, नाणं एकच आहेत, एका नाण्याचे किती सॅम्पल बनतात सर? 2 बनतात.
दोनपैकी एक हेडच पडणार आहे ना, एकच एकच राहील ना. 1/2 answer is 1/2. एकदम सोपं आहे होतं. ठीक आहे, ओके, लक्षात घ्या मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, लक्षात घ्या की तो आहे, पाहू आपण प्रश्नाचा क्रमांक चुकलेला जरी आहे तरी लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. जर तीन नाणी, हा आता आहे तीन नाणी, तीन कॉईन, आता तीन कॉईन आहेत मित्रांनो, बघा लक्षात घ्या. आणि प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला आहे आपला, ठीक आहे, ओके, E divide by S, म्हणजे सॅम्पल तीन कॉईनचे सॅम्पल बनतात मित्रांनो 8, तीन कॉईनचे सॅम्पल बनतात 8. ठीक आहे, ओके. मग इथे येईल 8, बघा लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, तीन कॉईनचे सॅम्पल बनतात 8, सॅम्पल येईल 8. आता इव्हेंट काय, जास्तीत जास्त 2 टेल, तीन कॉईनचे पहिले सॅम्पल काढून टाकतो मी. हां, हेड हेड, ओके, हां, हेड टेल हेड, ओके, हां, हेड टेल टेल, ओके, हां चालेल. त्यानंतर head, okay, head head tail, okay, 4 झाल्या. त्यानंतर पुन्हा 4 बनते, टेल टेल टेल, ओके, हां, tail head head, okay, tail head tail, okay, हां चालेल, टेल टेल हेड. किती झाले रे? हे 4 आणि हे 4 असे 8 बनतात. मग त्याची कंडिशन काय, जास्तीत जास्त 2 टेल पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त मॅक्झिममची लिमिट दिली आहे, मिनिममची दिलेली नाही आहे. मग जास्तीत जास्त 2 टेल, कमीत कमी किती असले चालते, नसले तरी चालते. हे बघा एकही टेल नाही तोही चालते, जास्तीची लिमिट दिली आहे, कमीची दिलेली नाही आहे. जास्तीत जास्त 2 टेल, जास्तीत जास्त इथे 1 आहेत, एकही चालतो. जास्तीत जास्त 2 टेल, 2 टेल आहेत, ओके, इथे 1 टेल आहेत, जास्तीत जास्त 2, इथे 3 टेल आहेत आणि आम्हाला मॅक्झिमम 2च पाहिजे नाही, म्हणजे हे येणार नाही. इथे 1 टेल आहेत येणार, इथे 2 टेल आहे येणार, इथे 2 टेल आहे येणार. किती पॉसिबिलिटी बनल्या? 1 2 3 4 5 6 7. मित्रांनो 7/8, answer is 7/8. Which option, कोणता ऑप्शन सर? Second option. समजलं मित्रांनो? ओके, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, बघा समजून घ्या, एकदम सोपा आहे. जर एक सोंगटी पटावर टाकली, जर एक सोंगटी पटावर टाकली तर त्याच्या वरच्या बाजूरील अंक 3च्या पटीत येतील याची संभाव्यता किती? ओके, अशाच प्रकारचा मित्रांनो हा एक प्रश्न आहे. जर 2 सोंगट्या पटावर टाकल्या तर त्यांच्या वरील बाजूरील अंकाची बेरीज 9 येईल, वरील बाजूरील अंकाची बेरीज 9 येईल याची संभाव्यता किती? बघा हे अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत मित्रांनो, बघा लक्षात घ्या. त्यानंतर हा एक प्रश्न, त्यांच्या वरच्या अंकाची बेरीज 7 पेक्षा जास्त येईल, हा एक, एका बॅगमध्ये 6 पांढरे, असे बघा इथून लेवल अशी वाढत वाढत चाललेली आहेत. UPSC असो, MPSC असो, SSC असो, रेल्वे असो, स्टाफ सिलेक्शन कमिशन, कोणती पण इथून ही लेवल वाढत चालली आहे. आणि या सर्व लेवलचे तुम्हाला जर गणित जर पाहिजे नसेल तर आमच्या या प्ले स्टोअरवरील सक्सेस गायडन्स पॉईंट, ठीक आहे, ओके, मी तुम्हाला लिंक पाठवतो याच ग्रुपवर, कमेंट बॉक्समध्ये, माझ्या चॅनलच्या पण डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली आहे त्या प्ले स्टोअरची, त्याच्यावर जा तुम्ही, तुम्हाला त्याच्यावर ते कोर्स मिळेल रिझनिंगचा, तो कोर्स तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. फक्त 499 रुपयात तुम्हाला मित्रांनो महाराष्ट्रातला सर्वात स्वस्त, सर्वात दर्जेदार, सर्वात मस्त कोर्स तुम्हाला ऑनलाईन घर बसल्या तुम्ही पाहू शकता. चला भेटूया मित्रांनो लवकरच पुढील अंकामध्ये पुढील चांगला व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.